सामान्य परिस्थितीत असामान्य धैर्य दाखवणाऱ्यांना खरे शूरवीर म्हणतात आणि अशाच एका शूरवीर महिलेची आज आपण कथा ऐकणार आहोत आणि त्या म्हणजे मेजर mitali madhumita. ओडिसामधील एका साध्या शिक्षक कुटुंबात जन्मलेल्या मिताली यांना मदतीचा संस्कार घरातूनच मिळाला. त्यांच्या आईला वाटायचं की त्यांनी शिक्षिका व्हावं, पण मितालींच्या मनात वेगळं स्वप्न होतं, ते म्हणजे देशसेवेचं स्वप्न साकारायचं होतं. म्हणून 2000 साली त्यांनी भारतीय लष्करात प्रवेश घेतला. कठोर प्रशिक्षण, शारीरिक व मानसिक परीक्षा सगळं पार करून त्या एक सक्षम अधिकारी बनल्या. फेब्रुवारी 2010 अफगाणिस्तानमधील काबूल येथे त्या संयुक्त राष्ट्राच्या मिशनवर होत्या. पण अचानक भारतीय दूतावासावर आत्मघातकी बॉम्ब हल्ला झाला. गोळ्या उडत होत्या, स्फोट होत होते, पण मेजर mitali madhumita धैर्याने पुढे सरसावल्या. त्यांनी अनेक भारतीय आणि परदेशी नागरिकांना सुरक्षित बाहेर काढले, जखमींना वैद्यकीय मदत मिळवून दिली. स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता त्यांनी स्वतःचं कर्तव्य पार पाडलं. त्यांच्या या अद्वितीय शौर्यासाठी त्यांना शौर्य पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. शॉर्ट सर्व्हिस कमिशनच्या मर्यादेमुळे त्यांना कायमस्वरूपी सेवा मिळाली नाही, पण त्यांनी हार मानली नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर त्यांना लेफ्टनंट कर्नल पदावर बढती मिळाली. त्यांच्या जिद्दीमुळेच त्यांनी हा लढा जिंकला. मेजर मिताली म्हणतात की भारत एक महान देश आहे. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. आम्ही सैनिक आहोत. आम्ही आमच्या राष्ट्राच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहोत. ही होती मेजर mitali madhumita यांच्या धैर्य, जिद्द आणि प्रेरणेची एक अनोखी कहाणी. महिला दिनाच्या निमित्ताने अशाच या असामान्य महिलेला सलाम करू.